हां, ओके. आपण आता सध्या माळेगावमध्ये आहोत. माळेगाव हे दक्षिण भारतामध्ये प्रसिद्ध यात्रा म्हणून गणल्या जाते. या माळेगावला राज्यातून आणि परराज्यातून लोक, भाविक भक्त या ठिकाणी खंडोबाचं दर्शन घ्यायला येत असतात. आणि हे येत असताना या ठिकाणी आपण पाहू शकता, खंडोबाचे जे भक्त आहेत त्याला वारू म्हणतात आणि ते वारू आज सकाळपासून या ठिकाणी साकडं घालत आहेत. आणि ही जी काही जनता आलेली आहे हे वेगवेगळ्या गावातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी आलेली आहे. दरवर्षी येते. आपण पाहू शकता आज पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवसामध्ये लोक यात्रेकरू यायला सुरुवात झाली आहे. आपण या ठिकाणी पाहत असताना लोक जमायला सुरुवात झाली. दाखवा, तिकडे दाखवा.
बसस्थानकाच्या आवारात खाजगी वाहनांनी पार्किंग करू नये.
आता आपल्यासोबत वारू आहेत, त्यांचा आपण त्यांची काय कला, ते काय साकडं घालतात आपण त्यांच्याकडे जाऊया.
पार्किंगसाठी समोर व्यवस्था करण्यात आलेली आहे. 9843 क्रमांकाची बस गंगाखेड लावण्यात आलेली आहे.
हे वारू आहे. या समोर या. आपण कुठले?
तोंडचिर.
कोण? कोण? बरोबर. नाही नाही, गाव कुठलं तुमचं? उदगीर तालुका.
उदगीर तालुका.
किती लोकांचा ग्रुप आहे तुमचा?
17-18.
18 लोकांचा. तुम्ही पारंपरिक तुमचा हे आहे कसं?
पारंपरिक.
बरं, तुम्हाला तुमच्या अंगात येते की काय? बरं, तुम्ही ज्यावेळेस हे चापकाचे फटके मारता त्यावेळेस तुमच्या अंगाला, शरीराला इजा होती नाही? हा, इजा होते का? तरीही तुम्ही मारून घेता?
हे भंडाराच्यामुळं हे होते, भंडारामुळं लागत नाही तेवढं.
हा, बोला बोला. तेवढं लागत नाही पण लागतं.
हा, फुटत फुटत नाही.
बरं, तुमचे अजून दुसरे गुरु कोण आहेत, त्यांनी काय सांगतात? तुम्हीच आहात का? काय सांगू शकता याबद्दल? तुम्ही दरवर्षी येता, घेऊन तुम्हाला काय मिळते इथं? सरकारकडून काही मदत मिळते?
नाही नाही, सरकारकडून काय आम्हाला मदत मिळाला, आम्ही देवदर्शनासाठी येतो. देवदर्शनासाठी येतो.
खाली देवदर्शनासाठी तुम्ही येता, दरवर्षी येता.
कुळदेवता आहे आमचा.
कुळदैवत आहे म्हणून आम्ही आमच्या दर्शनासाठी आम्ही येतो.
बर, तुम्ही कुठले?
मी देवणी तालुक्यातला देवणीचा आहे. मी पुण्यावरनं खंडोबाच्या दर्शनासाठी आलो.
खास पुण्यावरून आलात.
पुण्यावरनं खास आलो की कारण कुलदैवत खंडोबा असल्यामुळं या देवदर्शनाला आल्यामुळं आमच्या घरामध्ये कुटुंबामध्ये सर्वांना समाधान आणि सुख लाभतं. म्हणून आम्ही काय आमच्या मराठवाड्यातले सर्व लोक म्हणजे जे कुलदैवत खंडोबाला मानतात ती सर्व लोक या देवदर्शनासाठी माळेगाव यात्रेला आवर्जून त्यांच्या पालखीसाठी येत असतात. म्हणून मी पुण्यावरनं इथं आलोय.
तर आपण बघितलेलं आहे, पुण्याला राहतो हा ग्रस्त, पण दरवर्षी या ठिकाणी येतो. हे उदगीर तालुक्यामधले तोंडचिर या गावचे आहेत. त्यांनी 17-18 लोक या ठिकाणी त्यांचा संच घेऊन, जे आमची खंडोबावर भक्ती असल्यामुळं आम्ही या ठिकाणी दर्शनाला येतो आणि आमच्या आमच्या पद्धतीने आम्ही वापस जातो, अशा पण आपल्या भावना व्यक्त केल्या. आपण पुढेही हे करा, दाखवा तुमची कला. आपण पाहत आहोत अक्षरशः चापकाने फटका मारले जात आहेत. ही आहे भक्ती. भक्तीमध्ये किती ताकद आहे हे आपण पाहिलेला पाहत आहात. आपण या ठिकाणी दोन वारू अक्षरशः त्यांना फटके मारत आहेत. चाबकाचा आवाज प्रचंड येतो. या पुढे पुढे या. या ठिकाणी तरुण आहे, तरुण आहे. एक मिनिट, काय नाव तुमचं? जोरात बोला.
गणपती स्वरूप साठे.
कुठून आला तुम्ही?
तोंडचिरचेच आहात का? तुमचं शिक्षण काय झालं? शिकले दिसताय.
12वी.
12वी. हे कधीपासून आहे तुम्हाला या?
2006 पासून.
2006 पासून. मग आता तुम्ही पोलीस मध्ये इकडे तिकडे नोकरीचा प्रयत्न तेही चालू आहे. आणि हे तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही एवढे जोरजोरात फटके मारताय, तुमच्या हाताला काही त्रास, इजा, काही वळ, काही काहीच नाही.
होत नाही काय काय.
हे तुम्ही दस्ती काय बद्दल बांधली?
रुमाल फाटलाय म्हणून, हे शर्ट फाटलाय.
बर, त्यासाठी बांधली.
बाय चान्स गर्दीमध्ये जर कुठं अटकले तर लागू शकते हाताला.
हा, बरं बरं बरं, हा, त्यासाठी. आता मग तुम्ही पूर्ण शिक्षण 12वी पर्यंत झालंय, तरी तुम्हाला आता ह्याबद्दल काय वाटतं?
भक्ती म्हणून करता म्हणा, भक्ती म्हणून.
देवावर श्रद्धा.
कुलदैवत आहे, श्रद्धा आपली, भक्ती आहे, कुलदैवत आहे आमचं म्हणून.
बरं, म्हणून ओके.